हॅलो नमस्कार, मी Priyanka, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला वाटत असेल माझ्या हातामध्ये हे रोजेस का आहेत, आज काय व्हॅलेंटाईन डे आहे? अजिबात नाही. तर आज ना सुंदर असा खोपा आणि त्या खोप्यासोबतच एक सुंदर असा गजरा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप छान आणि सुंदर असा दिसतो, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि त्याचबरोबर ह्या गजऱ्यामुळे आपला खोपा सुद्धा खरंच खूप छान दिसतो आणि या गजऱ्यामुळे काही कष्ट न घेता तुमचा जो खोपा आहे तो तुम्ही सुंदर बनवणार आहात. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ बनवते तेव्हा ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिला गुलाबाच्या सगळ्या पाकळ्या काढून घेऊयात, त्या अगोदर ही देठं काढून घेऊयात.
सगळ्या गुलाबांचे देठं कट करून घेतलेत आणि गुलाबाचे सेपरेट करून घेतलेत. आता हे सेपरेट केलेल्या गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
तर इथे ना मस्त अशा पाकळ्या बिकळ्या काढून घेतलेत मी आणि तुम्हाला पाठीमागचं बॅकग्राऊंड थोडंसं चेंज झाल्यासारखं वाटत असेल, कारण की मी जिथं शूट करत होते तिथं अचानक लाईट गेली, त्यामुळं अंधार झाला, म्हणून मी हॉलमध्ये आले. तितक्यात लाईट आली, म्हटलं आता जाऊ देत, सेटअप हलवायला नको. तर इथे मी असा थोडासा मोठाच असा धागा घेतलाय आणि मोठीच अशी सुई पण घेतली आणि हा साधारण एवढा असा मी धागा घेतलाय.
आता हा धागा सुईमध्ये ओवून घेतल्यानंतर बघा, धाग्याच्या दुसऱ्या बाजूला थोडासा धागा सोडून इथं आपल्याला अशी गाठ बांधून घ्यायची आहे. दोन गाठी बांधून घेतल्या तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर गुलाबाचा हा जो देठ होता ना, गुलाबाच्या एकदम फुलाजवळचा देठ, तो मी घेतलाय आणि त्या गाठेवरती अशा पद्धतीने ओवून घेतलाय सुईमधून. आणि हा देठ आपण ठेवलेला आहे कारण की आपण जेव्हा या पाकळ्या त्याच्यामध्ये टाकणार तेव्हा त्या खालच्या बाजूने दोऱ्यातून निसटू नयेत यासाठी.
तर पाकळ्या ओवताना आता ही एक पाकळी आहे, तर काय करायचं आहे याचं आपल्याला अशी आतमधल्या बाजूला अशी फोल्ड करायची अशा प्रकारे. ही जी पाकळी आहे ती आपल्याला या सुईमध्ये अशी टाकायची. आता सेम दुसरी पाकळी घ्यायची, सेम टोचायची इथं आता अशी. आता ही पाकळी टाकत असताना पहिली पाकळी जर तुम्ही अशी आडवी टाकलात तर ही अशी उभी टाकायची, अशी सेम फोल्ड करायची पाकळी आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची. आता ही पाकळी ह्या दोन्हींच्या सेंटरला अशी, शक्यतो ना मोठे गुलाब घ्या, म्हणजे तुम्हाला असं तुमचा जो गजरा आहे तो छान त्याचा असा लुक येतो. देठ एक साईडला आला पाहिजेत, हा जो पाकळीचा देठ आहे तो एक साईडला आला पाहिजेत आणि टोक एक साईडला. अशाच प्रकारे आपल्याला या पाकळ्या सगळ्या दुडून घ्यायच्या आहेत अशा, आणि ती पाकळी याच्यामध्ये आपल्याला अशी टाकायची.
अशा खूप साऱ्या पाकळ्या अशा सुईमध्ये टोचून घ्यायच्या. सुईमध्ये एक बंच तयार झाला की मग तो खालच्या बाजूला अशा पद्धतीने सरकवून घ्यायचा, जिथपर्यंत आपण गाठ मारले ना तिथपर्यंत.
बघा किती छान दिसतंय. तर सेम अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पाकळ्या टोचून घ्यायच्या.
एकदम फटाफट अशा त्या टोचून होतात आणि सुंदर असा गजरासुद्धा आपला तयार होणारच आहे. पण तुम्ही हा जर गजरा मार्केटमध्ये घ्यायला गेलात तर खूप कॉस्टली मिळतो. घरच्या घरी तुम्ही अगदी एका गुलाबाच्या गड्डीमध्ये, म्हणजेच मी ही गुलाबाची गड्डी फक्त वीस रुपयाला आणली आणि वीस रुपयामध्ये हा आपला सुंदर असा गजरा बनून तयार होणार आहे. इथं अजून एक छोटीशी ट्रिक सांगते तुम्हाला. जर तुमच्या हातामध्ये पकडून तुम्हाला जर त्या पाकळ्या टोचता येत नसतील तर अशा प्रकारे एक छोटासा रीळ जे दोऱ्याचा आहे ते घ्या, किंवा मग थर्माकॉल वगैरे असेल तर ते घ्या, किंवा तुम्ही बटाटासुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये ही सुई उलट्या बाजूने टोचून घ्यायची आणि दोन्ही हाताने त्या पाकळ्या छान फोल्ड करून त्याच्यामध्ये टोचून घ्यायच्या. बंच तयार झाला की ती सुई होती तशी पुन्हा काढायची आणि त्या पाकळ्यांचा जो बंच आहे तो खालच्या बाजूला पुन्हा सरकवून घ्यायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही गजरा केला तर फटाफट होतो आणि एकदम सोपंसुद्धा जातं. आणि अशा प्रकारे इथं आपला सुंदर असा गजरा तयार झालाय. पण याला लॉक करण्यासाठी जसा आपण खालच्या बाजूला फुलाचा देठ टाकलेला होता तसाच वरच्या बाजूला सुद्धा फुलाचा देठ टाकायचा, जेणेकरून आपला जो गजरा आहे तो लॉक होईल आणि त्यातल्या ज्या पाकळ्या आहेत त्या धाग्यातून बाहेर निघणार नाहीत.
ही सुई काढून घेऊयात आपण. धागा थोडा मोठा वाटतोय मला, तर थोडासा मी कट करून घेते. इथं आपला हा मस्त आणि सुंदर असा गजरा तयार आहे. तर आता Hairstyle चं जर म्हटलात ना तर Hairstyle मी तुम्हाला बोलले की Hairstyle दाखवते. तर नॉर्मली केसांची इथं माझी एक अशी पोनी बांधून घेतलेली आहे मानेवरती, तर त्याचाच आपण असा Ambada करूया. तुम्हाला काही वेगळी करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर तुम्हाला मी दाखवते एकदम सिंपल, जी आपण डोनट वापरून करतो, सिंपल डोनट वापरून ती Hairstyle जी आपण करतो तीच आपण करणार आहोत. तर चला,
इथे मी ऑलरेडी समोरून जी मला सूट होते ती Hairstyle करून घेतली आणि पाठीमागे सिंपल अशी पोनी बांधून घेतलेली होती मानेवरती. त्याच्यावरतीच जो डोनट असतो आपला तो मी त्याच्यावरती टाकून घेतलाय. केस त्याच्यावरती थोडेसे पसरवून घेतलेत आणि वरच्या बाजूने एक रबर पुन्हा टाय करून घेतलाय. बाकीचे राहिलेले केस खालच्या बाजूला घेऊन त्याचे दोन पार्ट करून घेतले. आणि आता तुम्ही हे असेच रोल करून फिरवू शकता, पण मी दोन पार्ट करून त्याच्यात दोन छोट्या छोट्या अशा वेण्या बांधून घेतल्यात आणि त्या वेण्या त्या आंबाड्याभोवती फिरवून घेतल्यात. तर एक वेणी आंबोड्याच्या एका बाजूने फिरवलेली आहे, त्याला छान असं पिनअप करून घेतलं युपिनने, आणि दुसरी जी वेणी आहे ती दुसऱ्या बाजूने गोल फिरवून आंबाड्याभोवती त्याला सुद्धा मी युपिनने पिनअप करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सुंदर आणि झटपट होणारा Ambada, आंबोडा किंवा तुम्ही खोपा काहीही म्हणा, जे तुम्हाला वाटतं ते ते इथं आपलं तयार झालेलं आहे. आता त्यावरती ही जी आपण वेणी तयार केलेली आहे फुलांची ती बांधून घेऊयात.
आणि आता तुम्ही बघू शकाल की जो आपला Ambada किंवा खोपा आहे त्याचा जो लुक आहे तो एक नंबर असा दिसतोय, म्हणजे पूर्ण फुल्ली चेंज होऊन जातो आपला लुक आणि Hairstyle तर एक नंबर अशी दिसते. साडीवरती तुम्ही कुठल्याही साडीवरती घाला, अगदी नऊवारी सहावारी कोणत्याही साडीवरती खूप छान आणि रिच असा हा Ambada दिसतो. सो नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल.
हा होता आपला आजचा सुंदर असा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.